नमस्कार, कोरोची इथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोरोची येथे हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ व शिवशंभू स्मारकाचा भव्य शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कोरोची येथे भगवा डौलाने फडकणार. हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ व शिवशंभू स्मारकाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. कोरोची येथील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाला उजाळा देण्यासाठी ग्रामस्थ आणि शिवप्रेमींच्या वतीने आयोजित हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ व शिवशंभू स्मारक उभारणीच्या कामाचा शुभारंभ अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी जय भवानी जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रमुख मान्यवर, युवक व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे स्मारक केवळ एक वास्तू नसून येणाऱ्या पिढीला स्वराज्य रक्षकाचा दैदिप्यमान इतिहास आणि शौर्याची प्रेरणा देणारे केंद्र ठरणार आहे. यावेळी कोरोची गावातील विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने शिवशंभू भक्त उपस्थित होते. स्मारकाचे काम लवकरात लवकर पूर्ण करून त्याचे लोकार्पण भव्य स्वरूपात करण्याचे नियोजन शिवप्रेमींनी केले आहे. या स्मारकाच्या माध्यमातून कोरोची शहराच्या वैभवात भर पडणार असून या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. बघत राहा फक्त Shivrajya News B सोबत.
आज मौजे कोरोची या ठिकाणी शिवप्रतिष्ठान आणि हिंदुस्थानचा जो ध्वज आहे, त्या ध्वजा ध्वजाची जी जागा आहे ग्रामपंचायतीच्या मालकीची आहे आणि त्या ठिकाणी तो ध्वज बसवला गेला. गेले दोन वर्ष तो ध्वज या ठिकाणी बसवला गेला, परंतु अद्याप त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचं काम ग्रामपंचायतीकडे राहून गेलं होतं. आणि परवाच या ठिकाणी शिवप्रतिष्ठानच्या सर्व धारकऱ्यांनी माझ्याकडं निवेदन आणून दिलेलं होतं की सदर या ठिकाणचं जे अतिक्रमण काढून या ठिकाणी सुशोभीकरण करून द्या. आणि म्हणून त्यांच्या निवेदनाची आम्ही तात्काळ दखल घेऊन आमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी निर्णय घेतला आणि आता या ठिकाणी ह्या ध्वजाचं सुशोभीकरण या ठिकाणी उद्यापासून चालू होणार. येणाऱ्या दोन चार दिवसात ह्यो जो ह्यो जो परिसर आहे तो पेविंग ब्लॉक घालून अतिशय सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी सजवला जाणार आहे. आणि याच्यामध्ये शिल्प सुद्धा जे आहे लावायचं तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शिल्प आहे ते शिल्प सुद्धा लावण्याचं काम ग्रामपंचायतीच्या मार्फत आम्ही करणार आहे. तरी सया धारकऱ्यांनी वेळीच आम्हाला या ठिकाणी जे आठवण करून दिली त्याबद्दल त्या धारकऱ्यांचा आणि गावकऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. पुण्यश्लोक छत्रपती.